दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
पेण शहरातील प्रभुआळी परिसरात असलेल्या दीपज्योती फ्लोअर मिलमध्ये झालेल्या चोरीच्या घटनेचा पेण पोलिसांनी अवघ्या चार तासात छडा लावलाय. एकतीस मार्चच्या मध्यरात्री घडलेल्या या चोरी प्रकरणी पोलिसांनी तातडीने कारवाई करत आरोपीला अटक केली असून चोरीला गेलेला सर्व मुद्देमाल जप्त केला आहे. प्रभुआळी येथील संदीप शंकर पाटील यांच्या मालकीच्या दीपज्योती फ्लोअर मिलमध्ये एकतीस मार्च रोजी रात्री एक वाजून पंचवीस मिनिटांच्या सुमारास एका अज्ञात व्यक्तीने गिरणीचे कुलूप तोडून आत प्रवेश केला. चोरट्याने गल्ल्यातील सुमारे तीन हजार पाचशे रुपये रोख रक्कम, इलेक्ट्रिक मोटर आणि दहा किलोचे वजन चोरून पलायन केले. ही संपूर्ण घटना शेजारील पाटील जिमच्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली होती. फ्लोअर मिलचे मालक संदीप पाटील यांनी पेण पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करताच पोलीस निरीक्षक संदीप बागुल यांनी तपासाची सूत्रे हाती घेतली. सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे पोलिसांनी तातडीने कारवाई करत चोरीच्या चार तासांच्या आत आरोपी कमल नवीन खडका, वयवर्ष बावीस, राहणार गुलमोहर सोसायटी प्रभुआळी याला अटक केली. आरोपीकडून चोरीला गेलेला सर्व मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. या यशस्वी कारवाईबद्दल पेण पोलिसांचे कौतुक होत असून पुढील तपास पोलीस निरीक्षक संदीप बागुल यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार आर ए पाटील करीत आहेत. lokshakti लाईव्हसाठी किरण बांधणकर, पेण.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.